लीना गरड ह्या बीजेपीमधील नगरसेविका होत्या आणि त्यांनी आज पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांच्याबरोबर प्रशांत वनगुडे आणि त्यांनी मनसेमधना कामगार सेनेमधना ते उपाध्यक्ष होते, त्यांनीही प्रवेश केलेला आहे आज. तर त्या अनुषंगाने आपण उद्धव साहेबांना पुढे पत्रकार परिषदेसाठी देत आहोत.
निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे शिवसेनेमध्ये केंद्र सरकार बदलण्याच्या जिद्दीने येणारे मावळे आणि साहजिकच आहे त्याच्याबरोबर ताईसुद्धा यांची संख्या वाढते आहे. या सर्वांचं मी शिवसेनेमध्ये मगाशी स्वागत केलेलंच आहे. विशेष म्हणजे ही जी सगळी टीम आलेली आहे ती पनवेलमधली आहे आणि संजोग वाघेरे यांचा मतदारसंघ जो मावळ आहे त्या मावळ मतदारसंघातले आहेत. लीनाताई गरड, प्रशांत अनगुडे आणि मधु पाटील यासह आणखीन काही लोक आले, त्या सर्वांचं मी परत एकदा स्वागत करतोय. आणि यांचा प्रवेश होत असताना काही गोष्टी मला आवर्जून सांगायच्या आहेत, कारण निवडणुका म्हटल्यानंतर निवडणुकीच्या तोंडावरती जाहीरनामे जाहीर केले जातात. अनेक अशक्यप्राय वाटणाऱ्या गोष्टी आम्ही करू म्हणून सांगितल्या जातात. त्या सांगत असताना मूळचे जे प्रश्न आहेत ते सोडवणं दूर राहतं आणि भलत्याच काहीतरी गोष्टींना एक समोर करून जनतेची दिशाभूल केली जाते. आज ही सर्व मंडळी शिवसेनेत आल्यानंतर त्यांच्या ज्या काही व्यथा आहेत त्या केवळ त्यांच्या एकट्याच्या व्यथा नाहीत, तर लीनाताई लढतायत, कॉलनी फोरम आहे आणि शिवसेना पण आहे. तिथले जे काही प्रश्न आहेत या प्रश्नाबद्दल अनेकदा आंदोलनं झालेली आहेत, आज देखील आंदोलन सुरू आहे. आणि तो महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तिथला मालमत्ता कर. हा मालमत्ता कर भरू नये असं कोणाचं म्हणणं नाही आहे, पण डबल डबल मालमत्ता कर लावला जातोय. सिडकोकडनं कर वसुली केली जाते. महापालिकेमध्ये महापालिकेच्या कक्षा रुंदावल्यानंतर मला जे कळलं ते फारच धक्कादायक आहे की महापालिकेकडून तशा कोणत्याही सेवा न देता कर आकारला जातो. म्हणजे ही दुहेरी कर आकारणी जी तिथे चाललेली आहे ही जुलूमशाही आहे आणि त्याच्या विरुद्ध जवळपास 2,80,000 जनतेने गेले कित्येक महिने त्याचा निषेध करत आम्ही कर डबल कर भरणार नाही, कर भरणार नाही असं कोणाचंच म्हणणं नाही, पण डबल डबल कर आम्हाला आमच्याकडनं वसूल केला जातोय. आणि हा कर एका बाजूला जुलूम जबरदस्तीने वसूल करताना खास करून लोढांचं जे प्रोजेक्ट आहे कल्याण डोंबिवलीमध्ये, काय त्याचं नाव, पलावा सिटी, त्यांना मात्र करमुक्ती केलेली आहे.
पलावा सिटी.
तर हा जो काही ही जी काही विषमता आहे त्या विषमतेबद्दल तिथले नागरिक हे सातत्याने आवाज उठवत आहेत. आणि मी आज त्यांना सांगितलं की ज्याप्रमाणे मुंबई महापालिकेची 2017ची निवडणूक लढवताना मी मुंबईकरांना वचन दिलं होतं की 500 स्क्वेअर फुटापर्यंत ज्यांची मालमत्ता आहे त्यांना मालमत्ता कर आम्ही रद्द करू, तो मी करून दाखवला. तसंच आपलं सरकार केंद्रात आणि राज्यात आल्यानंतर हा जो काही दुहेरी कराचा फटका आहे, या कराच्या फटक्यातून आम्ही तुम्हाला सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री आहे की तिकडे जे काही नागरिक आहेत त्यांना हा एक मोठा दिलासा असेल. परत एकदा सांगतो की कर भरणार नाही अशी कोणाची भूमिका नाही, पण कारण नसताना डबल कर जो आमच्याकडनं वसूल केला जातोय तो वसुली करणं किंवा हे वसुली सरकार आहे, त्या वसुली सरकारचा हा कर आकारणीचा जो काही एक विचित्र प्रकार आहे तो मात्र आम्ही नक्की थांबवू, हे वचन आज मी या आपल्या माध्यमातून तिथल्या सर्व नागरिकांना देतोय. ठीक आहे ना. आणखीन बाकी या सगळ्यांचं स्वागत आहे. आजपर्यंत हा जो काही मावळ मतदारसंघ आहे तो मावळ मतदारसंघ जेव्हापासून निर्माण झाला तेव्हापासून सातत्याने शिवसेनेचं प्राबल्य इथे राहिलेलं आहे. आज संजोग वाघेरेंसारखा एक लढवय्या तिकडे उमेदवार पूर्ण ताकदीनिशी लढतो आहे. संपूर्ण मावळातली शिवसेना ही त्यांच्यासोबत आहेच, त्यांचे पूर्वीचे सुद्धा सहकारी त्यांच्यासोबत आहेत. आणि आज नवीन ताकद ही खास करून पनवेलमधनं आम्हाला मिळालेली आहे. पनवेलमध्ये थोडंसं जे काही एक आम्ही मागे राहत होतो ते आता मागे तर राहणार नाही, पण प्रतिस्पर्ध्यापेक्षा पनवेलमध्येच 4 पावलं आम्ही पुढे गेल्याशिवाय राहणार नाही ही मला खात्री आहे.
भाजपने काल त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, आपली काय त्यावर प्रतिक्रिया?
असं 2014ला पण केला होता, 19ला केला.
19ला केला.
ते आता फक्त जाहीरनामे प्रसिद्ध करत राहतील, कारण या निवडणुकीनंतर भाजपा सत्तेत काही येणार नाहीये, त्याच्यामुळे त्यांना काही वाटेल ते बोलण्याचा अधिकार आहे आणि तो वाटेल ते बोलण्याचा अधिकार कायम राहावा म्हणून आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी निवडणूक लढवतो.
अमित शाह यांनी टीका केलेली आहे की राष्ट्रवादी आणि शिवसेना ही आम्ही फोडलेली नाही, तर शिवसेना ही पुत्रप्रेमामुळे फुटली.
आणि राष्ट्रवादी ही पुत्री प्रेमामुळे फुटली असं.
अमित शहाना मला सांगायचे की तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना हरलेला आहे, त्याच्यामुळे तसं पुत्रप्रेम काही मी दाखवलेलं नाही. पण आता अमित शहाचं नेमकं पक्षातलं स्थान, कारण त्यांच्याकडे अध्यक्ष वेगळे आहेत, अध्यक्षांना किती अधिकार आहेत हे अध्यक्षच सांगू शकतील. पण अमित शहाना सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा ह्या गोष्टी बोलता तेव्हा तुमचे जे चेले चपाटे आहेत त्यांना एकवाक्यता असू द्या त्यांच्या आणि तुमच्या बोलण्यात. कारण काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस बोलले होते की मी पुन्हा येईन बोललो होतो, ते दोन पक्ष फोडून पुन्हा आलो. त्याच्यामुळे तुमची लाज तुमचे चेले चपाटे काढतायत आणि तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना जो हरला त्याच्याबद्दल आपण बोलला तर अधिक बरं होईल.
सर, लॉ एंड ऑर्डर का मुद्दा महाराष्ट्र में गंभीर होता जा रहा है.
सर, पहिल्या टप्प्यात
वाई कैटेगरी होने के बावजूद सलमान खान के घर पर गोलियां चलाई गई, उस पर आपका क्या कहना है?
आपके सवाल में उसका उत्तर है. और जिस तरीके से खुलेआम ये गुंडागर्दी शुरू है, इस सरकार को कोई अधिकार नहीं है सत्ता चलाने का. एक तो हम कहते की ज्याला मराठीत घटनाबाह्य सरकार म्हणतो, तसं घटनाबाह्य सरकार आज सत्ता चला चला रही है और इनमें कोई ताकत नहीं है कि गुंडागर्दी, कोई भी कहीं भी जाकर काय गोलीबार करतात, कुछ भी कर रहे हैं और इनमें हिम्मत नहीं है उनको रोकने की. सिर्फ इतना कहना ठीक है की कोणी जरी असला तरी कायदा हातात घेऊन देणार नाही. अरे, तो पहिला कोण आहे, आला कसा, ऐसी गोलीबारी करके जा कैसे सकता है? मतलब इनका कोई ध्यान राज्य पर नहीं है, कोई भी कुछ भी कर सकता है और तो भी इनको वोट चाहिए.
सर
मुस्लिम भाइयों ने आज आपसे मुस्लिम
शर्मनाक, शर्मनाक बात है.
सर, पहिल्या टप्प्यातलं मतदान होणार आहे शनिवारी.
भाइयों ने आज आपसे मुलाकात की है.
यापूर्वी अद्यापही महाविकास आघाडीची संयुक्त सभा अशी झाली नाही. नेमकी या सभा कधी होणार आहे? मागच्या पत्रकार परिषदेत आपण सांगितलं होतं लवकरच आम्ही कळवू, मात्र अजून तरी काही सांगतो.
नाही, आता काय झालेलं आहे, अजून काही ठिकाणी उमेदवार काँग्रेसकडनं जाहीर व्हायचे बाकी आहेत, ते एक दोन दिवसात होतील. त्याच्यानंतर जसं तुम्ही एक एकत्रित सभेचा मुद्दा काढला, त्याचप्रमाणे आम्ही राज्यासाठी काही वेगळ्या विषयांसाठी वचननामा द्यायचा का, कोणते मुद्दे घ्यायचे याच्यावरती सुद्धा विचार करतो आहोत आणि येत्या 2-3 दिवसामध्ये यातल्या बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील.
सर, 21 निवृत्त न्यायाधीशांनी सरन्यायाधीशांना पत्र लिहिलंय.
एक
राजकीय हितसंबंध आणि वैयक्तिक फायद्यांसाठी न्यायालयीन प्रक्रियेवर दबाव टाकला जातोय असं म्हटलं.
राजकारणासाठी वापर होतोय न्यायालयाचा.
त्याने अधिक अधिक स्पष्ट ते केलं तर जास्त चांगलं होईल.
सर, यामध्ये.
सर, मुस्लिम भाइयों ने आज आपसे मुलाकात की है, उन्होंने कहा वो समर्थन देने के लिए तैयार है. क्या आपने उनसे आज की बैठक के दौरान अपील की थी?
जो मैं अपील खुलेआम मीटिंग में करता हूं, वही अपील मैंने उनको कही की और मैंने तो कई बार कहा है कि हमारा हिंदुत्व और बीजेपी के हिंदुत्व में फ़र्क है और वो फ़र्क क्या है वो उनको मैंने समझा दिया. जो खुलेआम मीटिंग में कहता हूं तो उनको हमारी जो नीति है, हिंदुत्व है, उनको मंजूर है.
सर, इसके अलावा
हम देशद्रोहियों के खिलाफ है.
साहेब, आपला वचननामा.
मुंबई साउथ सेंट्रल सीट के लिए वर्षा गायकवाड़ जो है वो काफी
तो विषय संपलेला आहे. नाही, वो मुद्दा खतम हो गया.
परंतु साहेब, सांगलीमध्ये आता विशाल पाटील जे आहेत ते बंडखोरी करून अपक्ष उभं राहत आहेत, त्याचा तुम्ही काय
पहले भी जाके मीटिंग्स करी.
बघा, प्रत्येक पक्षाचं नेतृत्व हे खंबीर असायला लागतं आणि नेतृत्व खंबीर असल्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की आपण जेव्हा आघाडी करतो, जेव्हा आपण युती करतो, तेव्हा काही वेळेला या गोष्टी देण्याघेण्याच्या जागांच्या बाबतीत कराव्या लागतात.
काँग्रेसच्या नेत्यांसाठी
जसं आम्ही कोल्हापूर जिंकलेली सीट त्यांना दिली, रामटेक ही तर आम्ही गेल्या कित्येक वेळेला जिंकलेली सीट, चारदा पाचदा जिंकलेली सीट ही त्यांना दिली. अमरावती गेल्या वेळेला हरलो होतो, अन्यथा ती सुद्धा जिंकणारी सीट दिली. आम्ही का दिली? कारण आम्हाला सरकार बदलायचं आहे. तर सरकार बदलायचं असेल तर कोल्हापूर तुम्ही लढतात आणि ठीक आहे, आमच्या कोल्हापूरमध्ये सगळे कार्यकर्ते कामालाही लागले, सांगलीमध्ये सुद्धा आमचे कार्यकर्ते कामाला लागले, राष्ट्रवादीचे कामाला लागले, काँग्रेसचे पण बरेचसे कामाला लागलेले आहेत. एका दोघांची कोणाची काही महत्वाकांक्षा असेल तर पक्षाने ती पुरी करायला पक्ष समर्थ असतात.
पण याचा परिणाम?
सर, सर, राज्यात अवकाळी पाऊस आणि दुष्काळ आहे, मात्र सर्व पक्षीय नेते हे प्रचारात व्यस्त आहे, राजकीय मुद्दे पुढे येत आहेत, मात्र कोणी बांधावर जात नाही किंवा शेतकऱ्यांचे हाल पुसत नाही.
ठीक आहे.
गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू आहे.
हो, तिथले अवकाळी पावसामध्ये तिथले आमचे जे स्थानिक लोक आहेत ते तर नेहमी जातातच, त्याच्याप्रमाणे आजही गेलेले आहेत. मुळामध्ये इतर वेळेला पंतप्रधान जे प्रचाराला येतात, अमित शहा काल तिकडे येऊन आम्ही पक्ष फोडला नाही बिडला नाही बोलण्यापेक्षा जर ते त्यांना भेटायला गेले असते तर लोकांना अधिक बरं वाटलं असतं. ठीक आहे, चलो चला.
प्रधानमंत्री ने कहा है इलेक्ट्रल बॉन्ड को लेकर सबको पछतावा होगा ऑपोजिशन.
बिल्कुल सबको पछतावा होगा, क्योंकि इनकी भ्रष्टाचार की नीति है वो हमें समझ में आई नहीं थी, अब समझ में आ गई तो आज ही पछतावा हुआ है कि इनके साथ हम कैसे रहे इतने साल.
यूनिफॉर्म सिविल कोड पे कल बात हुई, बीजेपी का मैनिफेस्टो आया सर.
चला, हा, धन्यवाद.